नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज सकाळी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या काही अंतरावरतीच आकाश धनवटे नावाच्या युवकावरती धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात आकाश धनवटे गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकाजवळून आकाश धनवटे नावाचा युवक पंडित कॉलनीत परिसराकडे जात होता. त्यावेळी संशयित अथर्व दाते याने त्याच्या इतर चार ते पाच साथीदारांसोबत येऊन आकाश धनवटे याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला होता. हल्ला करून हल्लेखोर पसार झाले होते. काही तासाच्या आतच गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने अथर्व अजय दाते, राहणार घारपुरे घाट, अशोक स्तंभ, अभय तरे, राहणार हेमलता टॉकीज, रविवार पेठ, नाशिक यांना ताब्यात घेतलं असून त्यांनी वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील कारवाई कामी त्यांना सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल देवरे, शरद सोनवणे, जगेश्वर बोरसे, प्रदीप म्हसले, रवींद्र आढाव, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रमेश कोळी, राजेश लोखंडे, समाधान पवार, मनीषा सरोदे यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.